शनी मल्हार फिल्म्स प्रस्तुत कल्याणी सकटे निर्मित पुस्तक बंद या मराठी चित्रपटाचे पोस्टर, ट्रेलर, गाणी याचे अनावरण पुण्यातील पंडित भीमसेन जोशी कलादालन या ठिकाणी झाले. पुस्तक बंद हा मराठी चित्रपट 9 ऑगस्ट 2024ला व्हिडिओ जार या OTT प्लॅटफॉर्मवर प्रेक्षकांनी निशुल्क पाहता येणार आहे. पुस्तक बंद हा चित्रपट समाज प्रबोधनात्मक असल्याने चित्रपटामध्ये समाजकारण व राजकारण यांची चांगली सांगड घातलेली दिसते. शिक्षण हे कोणत्या उपजीविकेचे साधन आहे हे समजून घ्यायचे असेल तर चित्रपट रसिक प्रेक्षकांना उत्तर मिळणार आहे. या अनावरण सोहळ्यात महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष आबा बागुल यांची उपस्थिती होती.
सूर्यकांत सकटे यांनी पुस्तक बंद अतिशय एक चांगला चित्रपट निर्माण केला. आजच्या या डिजिटल युगामध्ये की धावतं जग असताना आपण सारखं रोज आपण बघतो तो सोशल मीडिया, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याच्यावर पुस्तक बंद काय आहे हे लोकांच्या मनात नक्कीच निश्चय उथल निर्माण होईल आणि प्रत्येकजण हा चित्रपट बघण्यासाठी धावणार आहे. की आपण सगळे बघतो भारत बंद, रिक्षा बंद, पप्पा बंद, तर पुस्तक बंद हा एक वेगळा विषय आहे. अतिशय सूर्यकांतनी जे एक चांगली नवीन विषयाला वळण दिले, कुठेतरी समाजामध्ये आपण जेव्हा बघतो चित्रपट की आपण फॅमिली बरोबर पाहावा का नाही, पण कोण जायचं असा मनात प्रत्येकाचा संभ्रम निर्माण होत असतो. आणि या काळात एक दर्जेदार एका खेडेगावातल्या एका होतकरू तरुणाची कथा त्यांनी ती दाखवली आहे आणि त्याचा आज पोस्टरचा अनावरण झालं. मला वाटतं 8 तारखेला तो चित्रपट पहाटे 5 वाजताच तुम्हाला सगळ्यांना जे आत्ताचं डिजिटल मीडिया त्याच्यावर पाहायला मिळेल. हा पुस्तक बंद आपण सगळ्यांनी पाहावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अतिशय सकटेंना मी या चित्रपटाबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपणही पहा आणि आपल्या सगळ्या नातेवाईक मित्रपरिवाराला पाहायला सांगा असं आबा बागुल यांनी सांगितले असं सांगा. धन्यवाद.
प्रथमेश कानडे. मी पुस्तक बंद या चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन आणि साऊंड पोस्ट प्रोडक्शन सगळं केलं. इनफॅक्ट अख्ख्या फिल्मचं पोस्ट प्रोडक्शनच रेअर एलिफंट स्टुडिओज इथे झालेलं आहे. आणि मुळात ही जी प्रोसेस होती, जी दोन गाणी आहेत, मुळात फिल्ममधली जी दोन गाणी आहेत, एक लावणी आहे आणि एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे. सो लावणी मयुरीने गायले आणि रोमॅन्टिक सॉन्ग आहे ते सागर आणि अंकिताने डुएट गायलेलं आहे. सो ही गाणी फिल्मला एक टाईमलाईन पुढे नेत आहेत आणि बैठकीतली लावणी आहे. सो एक नवीन प्रयोग आहे लावणीतला, जो तुम्ही आत्तापर्यंत संबळ आणि ढोलकीचं मिश्रण करून जो प्रयोग केलेला आहे लावणीत, तर तो तुम्हाला ऐकायला मिळेल. तर येस, that's it.
पुस्तक बंद या चित्रपटाचं आज अनावरण झालंय, पोस्टर लॉन्चिंग झालेलं आहे आणि त्या 9 तारखेला, 8 तारखेला सर, 8 ऑगस्टला हा पहाटे 5 वाजता व्हिडिओ जार नावाच्या या OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे. So I like to request की तुम्ही हा सिनेमा नक्की पहा, कारण एक अप्रतिम सिनेमा आहे. अप्रतिम सिनेमा याच्यासाठी मी म्हणतोय की आता मी त्याचा प्रोमो पाहिला. प्रोमो पाहिल्यानंतर कळलंय की काहीतरी वेगळं पण काहीतरी समाजाला काहीतरी देणारं आहे. आणि या क्षेत्रामध्ये म्हणजे आता सध्या डिजिटलचं युग आहे, या डिजिटलच्या युगामध्ये पुस्तक बंद, खरंच पुस्तक बंद झालंय का? डिजिटलच्या युगामध्ये आपण पुस्तकाला विसरलोय का? आपण वाचन संस्कृती विसरलोय का? जर हे असं असेल तर कसं? तर या गोष्टींवर फोकस टाकणारा हा सिनेमा आहे आणि एक अप्रतिम विषय घेऊन अप्रतिम सिनेमा हा केलेला आहे.
तर हा सिनेमा सन्माननीय तळेकर सर, सुरेश तळेकर यांच्याशी आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिली ऑफर केली, नवोदितांसाठीच हा प्लॅटफॉर्म आहे, बिंदासमध्ये या आणि तुम्हाला प्रसिद्धी कशी मिळवून द्यायची तुम्ही परत परत, कारण का की मेकर हा जर ढासळला तर पुढं काही होत नाही, होणार नाही. म्हणून तळेकर सरांनी सांगितलं की बाबा तुम्ही तयार केलाय ती आवृत्ती आणा, आपण त्याला चांगला प्लॅटफॉर्म देऊ, लोकांच्या पर्यंत नेऊ. आणि त्यांच्या प्रोत्साहनाने हा सिनेमा सुद्धा एक चांगलं त्याला वलय मिळालं. व्हिडिओ जार नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे, OTT platform आहे, त्या OTT प्लॅटफॉर्मला हा सिनेमा घरोघरी प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या खिशातल्या असणाऱ्या मोबाईलमध्ये हा बघायला मिळेल. आपण बघावा.